मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी येथे मागील 8 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे. त्यांची तब्येत सुद्धा बिघडल्याचं आपण पाहिलं असेल. मात्र त्याचेच पडसाद हिंगोली जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये उमटताना पाहायला मिळतात. मी सध्या वसमत तालुक्यातल्या गिरगाव फाटा या फाटा नजीक आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या संख्येने महिला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठा समाज बांधवातील ज्या महिला ज्या आहेत यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, कशा पद्धतीनं हे आंदोलन करतात? चक्काजाम आंदोलन सुरू आहे. मागच्या 24 तासापासून तुम्ही या ठिकाणी ठाणं मांडून बसलात, काय माहिती आहे, काय सांगा?
आम्ही या ठिकाणी बसलो आहेत, आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आमचे जरांगे पाटील तिथं बिना अन्नापाण्याचे उपोषणाला बसले आहेत. आमच्या लेकरांच्या पुढील भविष्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. सरकारने आमच्या हे मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
अजूनही काही महिला आपल्या सोबत आहेत. दीदी, काय सांगशील? तू बी या ठिकाणी उभी राहिलेली आहे, काय माहिती आहे, काय सांग?
मला एवढं सांगायचं आहे की आमच्यात गुणवत्ता असून सुद्धा आम्ही काहीच करू शकत नाही. आम्हाला आरक्षण आहे, त्यामुळे आम्ही मागं आहोत आणि सरकारला एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्या. आमचा वाहक तिथं 9 दिवस झालं बिना अन्नपाण्याचा त्याग केलेला आहे आणि आमचं काहीतरी मदत म्हणून आम्ही चक्काजाम आंदोलन करत आहोत.
आमचा वाघ अन्नत्याग करून त्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेला आहे, अशा सुद्धा भावना या चिमुकल्या मुलीने व्यक्त केलेल्या आहेत. माझ्यासोबत अनेक काही भगिनी, मराठा समाज बांधवातील काही महिला माझ्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, काय भावना आहेत?
नमस्कार, माझं नाव मीनाक्षी उत्तमराव नादरे, मी गिरगाव येथून बोलत आहे. आमचे मनोजदादा जरांगे पाटील हे तिथे बिना अन्ना पाण्याचे बसलेले आहेत, कारण ते मराठ्याच्या आरक्षणासाठी बसलेत. एवढ्या नेत्यामध्ये असा कोणता नेता आहे ज्याने समाजाची सेवा करता करता त्याच्याच्यानं अपूर्ण राहिली, ते उपोषणाला बसले, ते उपाशी राहिले? असा कोणता नेता आहे का? एखाद्याचं तरी आम्हाला नाव सांगा तुम्ही. असा एकही नेता नाही की ते आपल्याच्यानं हे मराठ्याचंच नाही तर इतर सगळ्या समाजाचं आपल्याच्यानं हित झालं नाही कडे आपण चुकलो, आपण पदावर असताना आपण हे केलं नाही, त्यामुळे कोणतरी खंचितपणा निदान काहीतरी खंत व्यक्त केली का? असा कोणता नेता आहे? आम्ही इथं जमा झालो, सगळ्या महिला आज इथं रस्त्यावर उतरलो, ते फक्त एवढ्यासाठी की आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे, आम्ही घेतल्याशिवाय इथून उठणार नाही, आम्ही इथून हलणार नाही.
तिथून आरक्षण घेतल्याशिवाय उठणार नाही, इथून हटणार सुद्धा नाही, अशा तीव्र स्वरूपाच्या भावना या ठिकाणी महिला भगिनी व्यक्त करतात. अनेक काही ताई माझ्यासोबतच, काही ताई काय सांगा?
नमस्कार, मी अश्विनी देशमुख गिरगाव इथून बोलत आहे. मनोज जरांगे मराठ्यांचा योद्धा, गेले 8 दिवस झाले तर काय गेले 7 महिने झाले बिना अन्न पाण्याचा तो तरसतोय. कोणासाठी? आमच्यासाठी. सरकारला काय वाटते, यांचं काहीच होणार नाही. आम्हाला इथं बोलवतात, तिथं बोलवतात, खोटी आश्वासनं देतात, खोटे GR काढून आमच्या एकाही GRचा अंमलबजावणी करत नाही. कशामुळे, कासाठी? मनोज जरांगे साहेब अमर उपोषण करून गप राहिले, पण आम्ही त्यांच्या लेकी, आम्ही त्यांच्या बहिणी गप राहणार नाही. त्यांना काय वाटलं, त्यांनी तिथं जाऊन मुंबई बंद केली, ते तर तिथं जाऊन मुंबई बंद केली, तर आम्ही इथून आज महिला इथून मुंबई आम्ही बंद करणार. आणि इथून मुंबईच काय, इथून दिल्ली सुद्धा आम्ही सरकार, राज्य सरकार सगळ्यांपर्यंत आम्ही जाणार. यांची दखल आमच्या सगळ्या मीडियावाल्यांनी, सगळ्या सरकारने घेतली पाहिजे. गेल्या 2-3 दिवसात जर आमचा न्याय नाही झाला, आमच्या GR ला अंमलबजावणी जर नाही केली, आमच्या कायदे सगळे नाही लागू, सगळे सोयरे सगळे कायदे नाही लागू केले, तर याचे परिणाम सगळे चांगले असो या वाईट असो, याचे परिणाम सगळे सरकारला भोगणं लागतील.
सगळे सोहऱ्याचा जो कायदा आहे तो अजूनही पारित केला गेलेला नाही. मराठा समाज बांधवांना या ठिकाणी दुखावलं गेल्याच्या भावना या ठिकाणी महिला भगिनींनी व्यक्त केलेल्या आहेत. माझ्या सहकारी भागवत उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.